नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आजच्या ज्या माझ्या भावना आहेत ना त्या कशा आहेत सांगू का? आज मैं ऊपर आसमां नीचे, कारण एवढा आनंद झालेला आहे. यूट्यूबचं first payment झालेला आहे आणि त्याचा मेसेज आज सकाळीच मोबाईलवरती आला, त्यामुळे आज आम्ही खूप खुश आहे. आणि हे सगळं फक्त आणि फक्त देवाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. तर आत्ताचे जे आम्ही व्हिडिओ वगैरे बघतो तर यूट्यूबचं जे पहिलं Payment आहे ते याला खूप म्हणजे वेळ लागत आहे, खूप प्रॉब्लेम्स येत आहेत, पण आपलं तसं काहीच झालं नाही. Payment जमा झालं आणि खरंच म्हणजे असं वाटायचं खरंच यूट्यूबमधून पैसे मिळतात का, यूट्यूबवर असं काम केल्यानंतर पैसे येतात का, हे खरं असेल का? पण हे सगळं खरं आहे. आपण जर कष्ट केले यूट्यूबवर तर Payment येतं. आणि आम्हाला आतापर्यंत यूट्यूबवर काम करायचं त्यावेळेस आम्हाला आजूबाजूची आमच्या जवळचे नातेवाईक वगैरे विचारायचे, तुमचं Payment आलं का, तुमचं Payment आलं का? कारण आता गेले 2 वर्ष झालं आम्ही यूट्यूबवर काम करतोय, तर त्याचं Payment आलं का म्हणजे असा गैरसमज होतो ना, कारण मोबाईलवर दाखवतात की माझं Payment आलं, एवढं आलं, तेवढं आलं. आमचं पण Payment किती आलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण यूट्यूबचं Payment यायला थोडीशी मोठी प्रोसेस असते, म्हणजे स्टार्टिंगला आपल्याला खूप कष्ट करावं लागतं, खूप पेशन्स ठेवावे लागतात, मग आपलं Payment येतं. आणि फायनली आज ते आपलं Payment आलेलं आहे. आम्ही सुद्धा खूप पेशन्स ठेवले आणि म्हणजे वाट बघितली आणि कष्ट सुद्धा केलं एक सारखं, त्यामुळे आज तो दिवस उगवलेला आहे आणि खूप छान वाटत आहे. आणि आता आम्ही जाणार आहे ते म्हणजे Payment घ्यायला, ते सुद्धा ATM मध्ये. तर ATM मधून पैसे घेताना सुद्धा ते आम्ही तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर फायनली आपल्या हातात आलेले आहेत आणि अजून काढून घेणार आहेत हे, आणि मी फक्त तिथून बाहेर घेणार आहे. तर फायनली पैसे मिळालेले आहेत आणि अजून पैसे काढायचे आहेत. तर आम्ही हे जे Payment आहे आमचं पहिलं आलेलं ते सगळे घेऊन जाणार आहे घरी, कारण आम्हाला याच्यापासून खूप छान अशी एक वस्तू करायची आहे. आणि हे जे Payment आहे ते किती आलं आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्या पेमेंटचं जे करणार आहे त्यात तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, त्यामुळे आपले येणारे व्हिडिओ बघायला विसरायचे नाही, नक्की सगळे व्हिडिओ बघायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला समजेल की आपलं यूट्यूबचं Payment पहिलं किती आलेलं आहे ते. तर हे पैसे मी आता दुसऱ्यांदा काढले. समीरा पहिले दे, तर हे असे आपल्याला यूट्यूबचं पहिलं Payment आलेलं आहे. तर हे Payment जसं की मी मगाशीच म्हटलं, आपल्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे आणि ह्या पैशाचं काहीतरी खास करणार आहे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि खूप छान वाटत आहे, पहिलं Payment हातामध्ये आहे. तर हे आता घरी नेऊन म्हणजे हे Payment आहे ते घरी नेऊन याचे पूजन सुद्धा करायचे आहे. आणि एक म्हणजे की आज आहे बाळूमामांचा जन्मदिवस आणि त्या दिवशी हे पहिलं Payment झालेलं आहे, त्याचबरोबर गुरुवार, म्हणजे खूप छान वाटत आहे, मला बोलायला शब्द पण नाहीयेत. तर चला फायनली आम्ही घरी आलो आणि पैसे आहेत ते घरातल्या देवापुढे ठेवलेले आहेत. तर आता मी त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेते. सुगंधित समर्पयामी, सुगंधित समर्पयामी. तर मी जसं देवपूजा वगैरे करताना सुद्धा व्हिडिओसाठी ते विषय विचार करत राहायची आणि आज त्याचं फळ फायनली मिळालं, मला खूप छान वाटतंय. म्हणून आधी म्हणजे ATM मधून पैसे आणल्या आणल्या देवापुढे ठेवले आणि त्याचं पूजन करून घेतले. फायनली घरी आले, त्याचं पूजन सुद्धा केलं आणि ह्या पैशांचं आम्ही जी वस्तू करणार आहे तीच म्हणजे खूप मौल्यवान आहे आमच्यासाठी आणि ती तर तुमच्या बरोबर शेअर करणारच आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरायचं नाही आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.